सर्व मराठी आणि महाराष्ट्र प्रेमी आणि महाराष्ट्र आणि मराठी देशाभिमानी, त्याचे जे काय अर्थ असतील ते दोन टप्प्यांमध्ये बोलायचे. मी सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट सांगतो की मी एका अखिल भारतीय पक्षाचा प्रतिनिधी आहे आणि जी भूमिका दिल्लीमध्ये, केरळमध्ये, तीच भूमिका महाराष्ट्रामध्ये. असं असण्यामागे आणि आपण मराठी महाराष्ट्र याच्याबद्दल किंवा केरळ, कर्नाटक कुठल्याही राज्याबद्दल, भाषिक राज्याबद्दल जेव्हा बोलतो तेव्हा आपण काही मूलभूत राजकीय सत्य ही लक्षात घेतली पाहिजेत या राष्ट्राबद्दलची, या देशाबद्दलची. ते फक्त सूत्ररूपाने मी मांडतो, कारण हे मला जे काय म्हणायचे ते या पक्षाला म्हणायचे त्या पुस्तिकेमध्ये आलेलंच आहे. सगळ्यात पहिला प्रश्न असा की भाषावार प्रांतरचना हा स्वातंत्र्य चळवळीचाच एक भाग होता, ही नंतर कोणाला तरी सुचलेली गोष्ट नाही. आपल्या राष्ट्रगीतामध्ये विंध्य, हिमाचल, यमुना आणि गंगा आणि उच्छल जलधी तरंगा म्हणजे समुद्र, हे जेवढे या देशाला नैसर्गिक आहेत, मूलभूत आहेत, तेवढेच सांस्कृतिक, सामाजिक, भाषिक समाज म्हणून पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल का उत्कल, बंग हे सर्व भाषिक प्रदेश, भाषिक समाज हे तेवढेच मूलभूत आहेत. आणि या अर्थाने भारताचं स्वातंत्र्य जेव्हा आपण घेतो त्यामुळे अखिल भारतीय एक राष्ट्रीयत्वाची, साम्राज्यवाद विरोधी लढ्याची भूमिका ही जशी महत्त्वाची असते तेवढीच महत्त्वाची भूमिका हे जे आमचे भाषिक समाज आहेत ते राजकीय समाज सुद्धा बनत होते त्यावेळेला राष्ट्रगीत लिहिलेलं आहे. आणि रवींद्रनाथ टागोरांनी एकोणीसशे अकरा साली जेव्हा राष्ट्रगीत लिहिलं त्यावेळेला यापैकी बंगाल सोडला तर एकही प्रांत अस्तित्वामध्ये नव्हता, प्रॉव्हिन्स नव्हता. बॉम्बे असेल, मद्रास असेल, सिंध असेल किंवा युनायटेड प्रॉव्हिन्स असेल, हे चार चार पाच पाच भाषा एकत्र असलेले प्रांत होते. हे भाषावार नव्हते, पण ते करावे अशी भूमिका काँग्रेसनी सुद्धा किंवा कोणीही पहिल्यांदा मांडण्याच्या आधी रवींद्रनाथ टागोरांनी राष्ट्रगीत, म्हणजे जे आपण राष्ट्रगीत म्हणून नंतर स्वीकारलं ते लिहिलेलं आहे. म्हणजेच स्वा आणि सगळ्यात पहिलं जनआंदोलन कुठलं झालं स्वातंत्र्य चळवळीमध्ये?
हे बंगालच्या फाळणीच्या वेळेला झालेलं आहे. वंगभंगाचा विरोधातलं आंदोलन हे महाराष्ट्र पंजाबपासून सगळीकडे पेटलं ते याच मुद्द्यावरती, कारण भाषिक समाज हा एक एका अर्थाने आमच्या राष्ट्रीयत्वाचा एक भाग सुद्धा आहे. अर्थात तो एक भाग आहे, अखिल भारतीय राष्ट्रीयत्व हे तेवढंच महत्त्वाचं आहे, परंतु हे दुसरी बाजू आहे त्याची, ती तितकीच महत्त्वाची आहे, विसरता कामा नये. आणि म्हणून अगदी लोकमान्य टिळकांना सुद्धा जी अटक झाली, जो खटला झाला, जे देशद्रोहाचे खटले त्यांच्यावरती झाले, ते ज्या अग्रलेखामुळे झाले ते अग्रलेख वंगभंगाच्या नंतर जी देशामध्ये प्रचंड उद्रेक झाला त्याच्या समर्थनार्थ त्यांनी ते लिहिलेले होते. हे मुद्दाम आपल्याला सांगतो. सुरत काँग्रेसमध्ये काँग्रेस फुटली ती पुन्हा त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरच फुटली. इतकं हे भाषिक असलेलं आंदोलन हे राष्ट्रीय सुद्धा होतं. ही जर भूमिका आपण पुढे घेतली, इतिहासात फार जाणार नाही, की भाषावार प्रांतरचना झाली पाहिजे. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये, सदतीस मध्ये, पंचेचाळीस मध्ये सातत्याने ही भूमिका स्वातंत्र्य चळवळीने मांडली आणि ही याच भूमिकेवरती. आणि आत स्वातंत्र्यानंतर आपण मधल्या काही काळात स्वातंत्र्य भाषावर प्रांतरचना करू शकलो नाही, कारण फाळणीच्या भयंकर वेदना होत्या आणि अतिशय अडचणी होत्या, त्याच्यामध्ये दुफळी माजण्याचा धोका त्याच्यामध्ये होता. पंचावन्न नंतर फाजल अली कमिशन आणि जेव्हा भाषावार प्रांतरचना झाली, महाराष्ट्राला मुंबई नाकारली गेली वगैरे, ते सगळं इतिहासात मी जात नाही. ते सगळं झाल्यानंतर आपण आज जे उभे आहोत भाषावार प्रांतरचनेच्या आधारावरती मुख्यतः, त्याच्यामध्ये आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की भाषिक समाज म्हणून जे जे भारतातले समाज अधिक संघटित आहेत ते सामाजिक दृष्ट्या सुद्धा प्रगत आहेत. हे नीरज हातेकरांनी सकाळी जो मुद्दा मांडला होता तो मुद्दा आपण सगळ्या आकडेवारीनिशी सिद्ध करू शकतो. स्त्री आणि पुरुष यांचं प्रमाण त्यातल्या त्यात समतोल कुठे आहे? दक्षिणेमध्ये आहे. केरळमध्ये तर जास्त आहे स्त्रियांचं, तामिळनाडू आहे. जसं दक्षिणे आणि उत्तरेकडे जा, पैसे भरपूर आहेत जमिनीचे आलेले किंवा कुठले आलेले, दिल्लीतल्या सेंट्रल निधीवरती हात मारलेले हरियाणामध्ये, तरी सुद्धा स्त्री पुरुषांचं प्रमाण काय आहे? नऊशे सतरा. अख्खा तुम्ही जर उत्तर हिंदी भाषिक प्रदेश घेतला, ज्याला आज आपण हिंदी भाषिक म्हणतो, आज दुपारी आपण बोलतो हिंदी नाही ते ब्रज आहे, भोजपुरी आहे वगैरे, ते सगळे आता क्षणभर बाजूला सोडू, ज्याला एक कलोजल हिंदी प्रदेश ज्याला म्हणलं जातं, त्यांचे सगळे निकष काढा तुम्ही. बालमृत्यूचं प्रमाण काढा, त्यांचं महिलांवरच्या अत्याचाराचं प्रमाण काढा. सर्व भाषिक जर तुम सामाजिक प्रगतीचे तुम्ही जे जे निकष काढाल, जातीय अत्याचाराचे काढा, एम्पॉवरमेंटचे काढा, सक्षमीकरणाचे काढा, हे सगळे निकष तुम्हाला दक्षिणेमध्ये अधिक सकारात्मक आणि पुरोगामी दिसतात. आणि हेच असल्यामुळे तिथे योगी आदित्यनाथ निवडून येऊ शकतात दोन वेळा. गुजरातचे निकष जर तुम्ही पाहिले तर ते अत्यंत वाईट आहेत या बाबतीमध्ये, आणि म्हणूनच तिथे त्यांचे राज्य येऊ शकतात. आता या पार्श्वभूमीवरती आता मी काही तुम्हाला आकडेवारी वाचून दाखवणार आहे आणि ही आकडेवारी येत्या काळामध्ये खूप महत्त्वाची ठरणार आहे. ही लोकसंख्या वाढीची आकडेवारी आहे. एकोणीसशे सत्तर सालापासून भारताने, भारत सरकारने अधिकृतपणे एकमताने लोकसंख्या नियंत्रणाचं धोरण राष्ट्रीय धोरण म्हणून जाहीर केलं. आणि त्यावेळेला आपण ते लाल तिकोण वगैरे, नंतर आणीबाणी त्याचा काय अतिरेक झाला वगैरे सोडून द्या, परंतु लोकसंख्या नियंत्रण राष्ट्रीय धोरण झालं. हे कोणी अंमलात आणलं आणि किती अंमलात आणलं याची एक आकडेवारी मी आपल्याला वाचून दाखवतो. <clears throat> जर आपण एकाहत्तर सालची लोकसंख्या हे शंभर असं मानलं, तो बेस धरला, आणि वीसशे तेवीसचा तर काय जनगणना तर काय करायला वेळ नाही, सरकारला खूप गोष्टी करायच्या आहेत, मताच्या चोरीपासून एवढ्याच गोष्टी संघटित करायच्या म्हणलं तर हे वेळ मिळत नाही त्यांना. त्यामुळे जनगणना दोन हजार अकरा नंतर झालेली नाही, परंतु वेगवेगळ्या संस्था अतिशय शास्त्रीय पद्धतीने, त्या सरकार मान्य सुद्धा संस्था आहेत, त्या लोकसंख्येचा अंदाज घेत असतात, किती लोकसंख्या कुठल्या राज्याची आहे. त्याचे जे विविध अंदाज आहेत, विविध म्हणजे अगदी जवळचे आहेत, ते काय फार फरक नाही आहे, म्हणजे एकाने अंदाज केला तो पाचशेला, दुसऱ्याने अंदाज केला दोनशेला, असा काही त्याच्यात अजिबात फरक नाही. तेव्हा अत्यंत विश्वासार्ह संस्थांनी केलेले, सरकार मान्य संस्थांनी केलेले असे जे अंदाज आहेत आणि जे गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहेत तेच मी इथं घेतलेले आहेत. केरळची लोकसंख्या एकाहत्तरमध्ये जर शंभर असेल तर ती एकशे दोन हजार तेवीसमध्ये एकशे सदुसष्ट. कर्नाटकची संख्या त्यावेळेला शंभर असेल तर तेवीसमध्ये ती दोनशे एकतीस. तामिळनाडूची त्यावेळेला शंभर असेल तर नंतर आज म्हणजे तेवीसमध्ये एकशे शहाऐंशी. महाराष्ट्राची त्यावेळेला शंभर असेल तर नंतर दोनशे पन्नास. आता बिहार आणि झारखंड आता एकत्र घ्यायचे कारण मध्ये ते वेगळे झाले, एकत्र घेतले तर त्यावेळेला जर शंभर असेल तर बिहार आज तीनशे चौऱ्याण्णव.
राजस्थान त्यावेळेला शंभर असेल तर दोन हजार तेवीस मध्ये तीनशे पंधरा, उत्तर प्रदेश त्यावेळेला शंभर असेल तर तेवीस मध्ये दोनशे चौऱ्याण्णव, मध्य प्रदेश उत्तर प्रदेशमध्ये उत्तर प्रदेश उत्तराखंड दोन्ही, मध्य प्रदेश छत्तीसगड एकत्र घेतले तर त्यावेळेला शंभर असेल तर नंतर आता तीनशे अठ्ठ्याऐंशी, राजस्थान शंभर असेल तर तीनशे पंधरा. आणि आता आपण दक्षिण आणि उत्तरेकडच्या राज्यांचं एकत्रित जर आकडा काढला तर आपल्याला असं दिसतं की दक्षिणेकडच्या राज्यांची लोकसंख्या जर त्यावेळेला शंभर असेल तर ती तेवीस मध्ये एकशे नव्याण्णव झाली. आणि हिंदी पट्ट्यातली राज्य जर घेतली की जी योगी आदित्यनाथांना त्यांचा नेता आणि नायक मानतात, तिथे लोकसंख्या एकाहत्तर साली शंभर असेल तर ती तीनशे नऊ झाली, तिप्पट झाली. आणि बाकीच्या ठिकाणी दक्षिणेकडे दुप्पट झाली. आणि सगळ्या राज्यांचा एकत्र विचार म्हणजे इतर राज्यांचा विचार केला, दक्षिण म्हणजे आता सगळी दक्षिण उत्तरेमधली काही येत नाही, त्याच्या दक्षिणेमध्ये सगळी येत नाही येत नाहीत, सगळं धरून इतर राज्यांची सरासरी शंभर आणि दोनशे छप्पन्न येते, कारण महाराष्ट्र दक्षिणेमध्ये मी घेतलेलं नाहीये. आता याचा अर्थ काय, दोन हजार एकोणतीस मध्ये लोकसं लोकसभेच्या सीट्सचं डिलिमिटेशन होणार आहे, म्हणजे पुनर्मूल्यांकन होणार आहे सगळ्या लोकसंख्या आणि प्रतिनिधित्वाचं. तो जर विचार घेतला तर पार्लमेंट कशी दिसेल लक्षात घ्या. पार्लमेंटची संख्या पाचशे त्रेचाळीस आहे, ती पाचशे त्रेचाळीस ज्या वेळेला झाली तेव्हापासून जर एकोणीस दोन हजार एकोणतीस सालापर्यंतचा जर विचार केला तर ती संख्या अठराशे बहात्तर व्हावी लागेल. ती अर्थातच तेवढी होऊ शकत नाही. मग आजचं संसदगृह आठशे अठ्ठेचाळीस आहे, म्हणजे आपण आठशे अठ्ठेचाळीस धरू. आठशे अठ्ठेचाळीस जर ती झाली संसद सदस्यांची संख्या एकोणतीस साली, तर त्याच्यामध्ये चित्र काय दिसेल, मी आता सगळे आकडे वाचत नाही पण एक दोन फक्त वाचतो की <clears throat> हिंदी पट्ट्यातली राज्य म्हणजे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, बिहार या चार राज्यांची संख्या तीनशे एकतीस असेल, म्हणजे त्यावेळच्या संसदगृहांच्या संसदगृहाच्या एकोणचाळीस टक्के असेल. फक्त चार राज्यांची लोकसंख्या, संसद सदस्यांचं प्रमाण ते जे आज बत्तीस टक्के आहे. आणि दक्षिणेतल्या पाच राज्यांना एकशे चौसष्ट जागा म्हणजे एकोणीस टक्के इतक्या जागा असतील की ज्या आज तेवीस टक्के आहेत. म्हणजे तुम आणि केरळसारखं जे राज्य आहे त्यांनी लोकसंख्या वाढीबद्दलचं धोरण सगळ्यात चांगलं अंमलात आणलं, त्यांना सगळ्यात मोठी शिक्षा मिळेल, त्यांची सदस्य संख्या कमी होईल.
दक्षिणा म्हणजे आता कुठले कायदे पास होतील? आंतरधर्मीय विवाह केला तर फासावर द्या. उद्या अजून काय कानात शिसं वगैरे होत आहे, जे काय आणता आले तर तेही आणतील. कारण हा आंतरधर्मीय जो आहे त्याच्यामध्ये आंतरजातीय सुद्धा कधी येऊ शकतं. कारण आंतरजातीय विवाहांना संरक्षण देणं हे आमचं कार्यकर्ता म्हणून आणि त्याच्यामध्ये शिव्या शाप मार खाणं हे करत चाललेलो आहे आम्ही. त्याच्यामध्ये पोलीस आम्हाला विचारतात, हा उद्योग तुम्हाला कोणी करायला सांगितला, हे समाजविरोधी काहीतरी काम करते. पोलीस इन्स्पेक्टर बोलतात. मी त्यांना म्हणलं सरकार बक्षिसं देतं म्हणलं. तर हे जर असेल तर उद्या हेही कायदे येतील. म्हणजे याचा अतिशय खोलवर अभ्यास झालेला आहे. ज्या राज्यांमध्ये भाष जे राज्यांमधला समाज हा भाषिक राजकीय समाज म्हणून विकसित असतो, संघटित असतो, ती राज्य सामाजिकदृष्ट्या सगळ्यात जास्त प्रगत असतात. हे भारतातलं सत्य आहे. आणि हे सत्य उलट होणं म्हणजेच भारताचं उत्तर प्रदेशीकरण होणं, उत्तर भारतीयकरण होणं आहे. हा एक मुद्दा. आणि याची दुसरी जी बाजू आहे, किती दोन तीन मिनिटं आहेत ना अजून? दोन मिनिटं म्हणतो. दुसरा जो मुद्दा यातला आहे की जो कॉम्रेड हरकिशन सिंग सुरजित आणि कॉम्रेड ज्योती बसू यांनी एकोणीसशे ऐंशी ते नव्वद या दशकामध्ये सातत्याने मांडलेला आहे, तो म्हणजे केंद्र राज्य संबंधांचा मुद्दा आहे. राज्यांची स्वायत्तता, तिचा गळा घोटणं या राजकीय मुद्द्यावरती गव्हर्नर नावाचा माणूस हा ते संघाचे आहेत म्हणून संघ शाखेवरचा नेमणार हे ठीकच आहे, ठीकच आहे म्हणजे अपरिवर्तनीय ही गोष्ट. परंतु कुठलंही जरी केंद्र सरकार आलं, त्यांनी जर त्यांचा माणूस ब्रिटिश प्रतिनिधी असल्याप्रमाणे जर तिथं बसवला तर तो जे काय करू शकतो ते आता त्याचं अत्यंत घृणास्पद टोक आपण केरळ आणि तामिळनाडूमध्ये बघतोय, महाराष्ट्रामध्ये सुद्धा बघितलेलं आहे. पण एक काय जोकर ते राज ठाकरे काय म्हणले ते ज्योतिषासारखे दिसतात, कोश्यारी, भगतसिंग त्यांचं नाव आहे, फार दुर्दैव आहे असो. <laughs> या माणसाचं नाव भगतसिंग असावं, फार फार वाईट गोष्ट आहे. <laughs> असो. तर असे अनेक आहेत. म्हणजे आता एक फक्त मी आकडा सांगून थांबतो. स्वतःचा निधी आणि केंद्राकडून आलेला निधी याचं जर प्रमाण तुम्ही पाहिलं तर दक्षिणेकडची राज्य स्वतःच्या करामधून, म्हणजे त्यांना जो महसूल मिळतो त्यातला स्वतः त्यांनी जमा केलेला महसूल हा त्र्याहत्तर टक्के असतो, म्हणजे त्यांचे ओन टॅक्सेस. आणि केंद्राकडून त्यांना मिळणारी जो वाटा आहे तो सत्तावीस टक्के असतो. आणि हिंदी पट्ट्यातल्या राज्यांची सरासरी म्हणजे पंजाब आणि हरियाणा सोडून बरोबर उलटी आहे. त्यांचं स्वतःचं उत्पन्न चव्वेचाळीस टक्के आहे आणि केंद्राकडून मिळणारे पैसे हे छप्पन टक्के आहेत. का? महाराष्ट्र केंद्र केंद्राच्या करामधला जवळजवळ किती टक्के वाटा देतो म्हणजे मोजणं अवघड आहे, परंतु साधारण पंचवीस टक्के वाटा महाराष्ट्र देतो एकटा. महाराष्ट्राला केंद्राच्या करातला फक्त सहा टक्के वाटा मिळतो, उत्तर प्रदेशला सतरा टक्के मिळतो आणि बिहारला दहा पूर्णांक अठ्ठावन्न टक्के मिळतो. हे एवढ्यासाठीच सांगतो मी, जी गरीब राज्य आहेत, जी मागास राज्य आहेत, त्यांच्या विकासासाठी विकसित राज्यांनी स्वतःच्या त्यांना त्याग करावा लागेल. तत्व मान्य, आपण एक राष्ट्र आहोत, एक देश आहोत आपण, परंतु याचा अर्थ तुम्ही हिंदूंनी लोकसंख्या वाढवली पाहिजे म्हणून हिंदू मुसलमानांचे दंगे करायचे, तुम्ही तिथं धर्माच्या नावावरती आगी लावायच्या, तुम्ही खाप पंचायती चालवायच्या, तुम्ही महिलांना बुरख्यात कसं ठेवता येईल याची तालिबानची स्पर्धा करायची अफगाणिस्तानमधल्या आणि पाकिस्तान, भारताचा पाकिस्तान करण्याची स्वप्न बघायची, हे तुम्ही करणार तिथं. आणि ही तुमचे राज्य अशी चालल्यामुळे तुमची लोकसंख्या वाढणार, तुम्ही मागास राहणार आणि त्याचं बक्षीस म्हणून तुम्हाला करातला एवढा वाटा द्यायचा, याचा कुठेतरी विचार व्हायला पाहिजे. आणि हा मुद्दा हा सोळाव्या वित्त आयोगासमोर एका वेगळ्या पद्धतीने आम्ही मांडलाय. निश्चितपणे त्या राज्यांना जास्त मदत दिली पाहिजे, परंतु त्याला काहीतरी निकष असले पाहिजेत. असो, एवढं बोलून मी थांबतो.